आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. दहशत माजवण्याच्या प्रयत्नात असलेल्या दोघा गुंडांकडून २ पिस्टल, ४ काडतुसं जप्त. हडपसर परिसरातील साठेनगर येथील तरवडे वस्तीत दहशत माजवण्याच्या प्रयत्नात असलेल्या दोघा सराईत गुंडांकडून काळेपडळ पोलिसांनी २ गावठी पिस्टल व ४ जिवंत काडतुसं जप्त केली आहेत. रितेश बाबासाहेब कसबे राहणार तडवडे वस्ती साठेनगर हडपसर आणि राहुल संजय चौधरी राहणार साठेनगर हडपसर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. काळेपडळ पोलीस ठाण्यातील तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे हे आपल्या सहकार्यांसह हद्दीत पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पोलीस हवालदार दाऊद सय्यद व अतुल पंधरकर यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार रितेश कसबे व त्याचा मित्र राहुल चौधरी हे देसाई हॉस्पिटलच्या मागील पाण्याच्या टाकीजवळ थांबले असून त्यांच्याकडे पिस्तूल असण्याची आवश्यकता आहे. या माहितीची खात्री करण्यासाठी पोलीस पथक तिथं पोहोचले. पोलिसांना पाहून ते कावरेबावरे झाले. पोलिसांनी दोघांनाही घेरून पकडलं. रितेश कसबे यांची अंगझडती घेतल्यावर त्याच्या कमरेला पिस्टल व २ जिवंत काडतुसं आढळून आली. राहुल चौधरी याच्याकडेही एक पिस्टल व २ काडतूस आणि मोबाईल मिळालाय. साठेनगरातील तरवडे वस्तीत दहशत माजवण्यासाठी पिस्टल बाळगल्यानं त्यांनी सांगितलंय. त्यांच्याकडून २ पिस्टल, ४ जिवंत काडतूस व एक मोबाईल असा 90,800 रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त आर राजा, सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस उपनिरीक्षक संजय गायकवाड, पोलीस हवालदार दाऊद सय्यद, अमोल काटकर, परशुराम पिसे, पोलीस अंमलदार श्रीकृष्ण खोकले, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे, अतुल पंधरकर, सूर्यवंशी यांच्या पथकानं केली.